ठाणे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं थकबाकी आणि चालू बिल वसुलीची मोहीम आक्रमक केली असून मोठे गृहसंकुलं, टॉवरांवर कारवाई करण्यात आली. ब्रह्मांड फेज तीन, लोढा क्राऊन, दोस्ती कोरोना इत्यादी ठिकाणी कारवाई करून एका दिवसात या भागातून पन्नास लाख रुपयांच्या बिलांची जागेवरच वसुली करण्यात आली. पाणी बिल भरलेलं नसल्यानं दोस्ती कोरोना सोसायटीचा पाणीपुरवठा बंद करण्यात आला. त्या संकुलाच्या पदाधिकाऱ्यांनी आठ लाख सदुसष्ट हजार रुपयांचा धनादेश दिल्यानंतर पाणीपुरवठा लगेच सुरू करण्यात आला. त्याचप्रमाणे बाळकुम येथे लोढा ग्राउंड आणि परिसरातील इमारतींवरही कारवाई करण्यात आली. संबंधित वेगवेगळ्या ग्राहकांनी एकूण सुमारे तेरा लाख एक्कावन्न हजार रुपयांच्या बिलाच्या रकमेचे धनादेश दिल्यावर त्यांचा पाणीपुरवठा पूर्ववत करण्यात आल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली. पाणीपुरवठा विभागानं या आर्थिक वर्षात आत्तापर्यंत थकबाकी आणि चालू बिलांच्या दोनशे पंचवीस कोटी रुपयांपैकी एकशे सत्तावीस कोटी रुपयांची वसुली केली आहे. थकबाकीवरील प्रशासकीय आकार, दंड, व्याज यांच्यावर लागू असलेली शंभर टक्के माफीची अभय योजना पुढील वर्षी लागू होणार नाही. या अभय योजनेची मुदत एकतीस मार्चपर्यंतच असल्याचं पवार यांनी सांगितलं. मार्च अखेरपर्यंत थकबाकीसह पाणी बिलाची रक्कम भरणारा न भर करणाऱ्या ग्राहकांचा पाणीपुरवठा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात बंद करण्यात येणार असल्याचं उपनगर अभियंता विनोद पवार यांनी स्पष्ट केलं.